नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज आलेले दिवसांनी गोट्यात. गोट्यात म्हणजे दळण दळायचं चाललंय, गिरण चालू केली. लोकेश वरती साडी बघतो, साडी कशी धरून साडी धरून. या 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 या, गेली तिकडे. माझी साडी धरून वडत होती. वास घेतली. बदकं येडी इथं ती अंग माणसाच्याच अंगावर पळते. बदकांचा कालवा. आम्ही गुरांना कामगारी ठेवलाय, त्याच्यामुळे काय एवढं मुंगळं ऊसामुळं, हो ऊसामुळं किती मुंगळं मुंगळं अख्खं मुंगळं झालं. गिरण चालली आता, आली इथंच गेली बस. माझा वास घेते. पहिला तिला पाहिजे. गोट्यातला व्हिडिओ लय दिवस झाला काढलेला, कारण या कामामुळं गोट्यात यायला होई नाही. एकंदरीत बघा असा गोटा चकाचक केलाय. आम्हाला इकडं धावपळ तिकडं धावपळ काय होत होतं, गोटा चकाचक करा येत नव्हतं. म्हशी बिशी धुवून चकाचक मध्ये ठेवलं त्याने. बघा एकंदरीत मस्त असा गोटा त्यांनी केलेला आहे. बैल बांधल्यात, बैलांना पाणी बिणी पाजून सगळं ओके मध्ये वासरं पाणी पितात. ते छोटी बाळ झालं तुम्हाला दाखवते. सगळी बारकी बारकी पिल्ले त्यात. मस्त बसून खाऊ बसल्यात आता सावलीला.
इकडे आमचा बंड्या आला इकडे. इकडे बंड्या चल ये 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 ये. मग दोन आहेत दोन मस्त पैकी बसल्यात. शेरडा लय कमी केल्या आता. होत्या चांगल्या पन्नास पण आता कमी केल्यात. आमच्या दादांना मामांना होत नाही, त्याच्यामुळं आम्ही कमी केल्यात शेळ्या. तिकडं म्हशी बसल्यात खाऊन बिऊन, दिसतंय का? म्हशीचं दूध आपल्याला लागतं. एवढ्या म्हशी चार पाच सहा, तिकडे दोन बसले, बाहेर एक आहे. सहा सात म्हशी इथं. एकंदरीत असा गोट्यातला व्हिडिओ लय दिवस झालं काढलेला, म्हणून आज म्हणलं चला वेळ आहे तर काढावं. वेळ म्हणजे वेळ नाही, डाळ डाळ टाकायची. उडदाची डाळ दळून आम्ही पापड बनवतोय. एकशे पस्तीस रुपये किलोची डाळ आम्ही आणतो उडदाची. त्याला पण खर्च आहे भरपूर, मेहनत आहे. इथं मुरघासाच्या खड्ड्याचं नियोजन आहे, बघू शकता. ते उद्या येणार होती भरायला मुरघासाचा खड्डा, उद्या भरतील का? स्वच्छ केलंय काल त्यांनी ओके मध्ये.